आणि आता कारण की उद्या आहे 6, काय 6 सप्टेंबर, 6 सप्टेंबर. बाहेरचं किती भारी दिसतंय, थोडंसं वरचं दिसलं. <laughs> तर आता मला स्वरा काढणार आहे मेहंदी, कारण उद्या हरतालिका आहे. सो मी पण उपवास पकडणार आहे. मी खूप वर्षांनी करणार आहे. मी लग्नानंतर केले होते, बट मध्ये सोडून दिलं होतं. सो आता पुन्हा एकदा करणार आहे, कारण मी म्हटलं चला श्रावणसुद्धा आपण पाळलेला आहेच, सो हेही करूया मनापासून. तर आता स्वरा मला मेहंदी काढणार आहे, साधी सिंपल, तिला जशी येईल तशी, कारण ती फर्स्ट टाईम काढते माझ्या हातावर मेहंदी. Good morning. So good morning friends. तर सकाळचे वाजलेले आहेत साधारण 7, 7:30 वाजले असतील आणि ही मी झालेली आहे मस्त अशी रेडी. पैठणी नेसलेली आहे, जी की मी दिवाळीला नेसली होती, त्यानंतर थेट आत्ता, आणि छान अशी तयारी केलेली आहे. आणि ही तयारी मी अगदी 10 मिनटात केलेली आहे, म्हणजे साडी वगैरे नेसून, कारण आज आहे हरतालिका आणि मी पहिल्यांदा, म्हणजे पहिल्यांदा समजा, कारण मी खूप वर्षांपूर्वी केली होती. आत्ता माझ्या लग्नाला झालेले आहेत जवळजवळ 14 वर्ष आणि मी खूप वर्षांपूर्वी स्टार्टिंगला केली होती. त्याच्यानंतर मी पहिल्यांदाच करते आहे, म्हणजे जवळजवळ 10-12 वर्षांनी. आणि हे ॲक्च्युली योग जुळून आलेलं आहे. मी नाही करत हरतालिका किंवा कोणतेही असे उपवास, बट हे करते आहे किंवा यावर्षी करते आहे. यांनी म्हणजे यांची एक मानलेली बहीण आहे, माझी सख्खी नणंद नाही, बट मानलेली बहीण आहे माझी नणंद समजा मग. तर तिने मला खास करून या सगळ्या गोष्टी पण ज्या आहेत ना पूजेच्या वगैरे, तिने मला पाठवल्या. काल रात्री तिने मला फोन केला अगदी 8 वाजता की वहिनी तुम्ही ही करा, म्हणजे उपवास वगैरे करा. म्हटलं ठीक आहे, मी एवढ्या वर्ष तर नाही केले, बट आत्ता चल तू म्हणतीयस तर मी करते. आणि मग म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीचा योग जुळून यावा लागतो, तर त्या प्रकारे सो मी ही पूजा केलेली आहे. आणि काल रात्रीपासून तुम्ही पाहिलं मी मेहंदी वगैरे सुद्धा काढली मग, आणि छान अशी तयारी करून मी मस्तपैकी सागर संगीत यूट्यूबला बघून, कारण मला नाही माहिती ही पूजा कशी करतात, मी ताईंना वगैरे विचारलं, ताईंनी मला गाईड केलं, म्हणजे असं असं करायचं आहे, घरीच करतात पूजा वगैरे असं सांगितलं त्यांनी. तर त्या प्रकारे मी सकाळी लवकर उठून 8, 8:30च्या आत, कारण माझ्या नंदिनी सांगितलं होतं 8:30चा मुहूर्त आहे, सो 8:30च्या आत ही पूजा केलेली आहे. आणि इकडे मी मेहंदी दाखवते, कुंकू लागले जर हाताला, ते आपण ते हातावर घेतो ना, तर त्याप्रमाणे. हॅलो, तर सकाळी माझी पूजा वगैरे सगळं झाली आणि आत्ता म्हणजे वाजले 2. मला नाही माहिती आता ही मला ॲक्च्युली मंदिरात पण जायचं आहे. इकडे जवळच आमच्या शंकराचं मंदिर आहे, ताई आणि मी जाणार आहे. त्याच्यामुळे मी हे काहीच चेंज केलं नाही गेटअप. आणि करायचा असतो की नाही ते पण मला एवढी कल्पना नाही आहे की नॉर्मल कपड्यांमध्ये राहू शकते की नाही. तर मग म्हटलं जाऊ दे, असंही साडी घालणं होतच नाही, सो एक दिवस मज्जा. तर बरोबर 12 वाजल्यानंतर मी एक ग्लास पाणी पिलेलं आहे, कारण तेवढं म्हणजे कंट्रोल केलं, 12 वाजल्यानंतर पाणी पिलेलं आहे. आत्ता मी एक केळ खाल्लं आणि आता घेतलेले आहेत स्वीट पोटॅटो रताळी. तर ती सकाळीच शिजून ठेवली होती, मला वाटलं हे वगैरे खातील, पण त्या दोघांनी नाही खाल्ली. आणि बट आता मला थोडंसं वाटतं काहीतरी खावं, नाही तर तुम्हाला माहिती आहे सध्या तब्येत पण अशी तशी आहे, पुन्हा डोकंदुखी आणि चक्कर सुरू होईल. अजून तरी काय नाही झालं, अजून मी एकदम ओके. बट आता 2 वाजले, तर मी आता सकाळी मी 6:30ला उठलेली आहे, तेव्हापासून काहीच नाही खाल्लेलं. सो आता हे स्वीट पोटॅटो घेते खाऊन. पडलं त्यातलं पण ठीक आहे, चला बघूया आता पुढे दिवस कसा सुरू होतोय, कसा जातोय. आत्ता वाजलेले आहेत जवळजवळ दुपारचे 3 किंवा 4 वाजले असतील आणि आम्ही तिघी निघालो आहोत, म्हणजे ऋतू, मी आणि ताई, आम्ही तिघी निघालो आहोत शंकराच्या मंदिरामध्ये. जवळच आहे, 2 मिनिटावर मंदिर. तर म्हटलं आजच्या दिवशी तिथे जाणं बनतंच. तर तुम्ही इकडे पाहू शकता खूप गर्दी होती, बायका वगैरे सगळ्या फोटो सेशन करत होतो, कोणी पूजा करत होतो, कोणी काय सगळं आरतीला वगैरे आले होते. तर म्हटलं करायचंच आहे, मनापासून करायचं आहे, तर मग सगळं सागरसंगीत झालंच पाहिजे. आणि मला हेही मेन्शन करायचं की मला खरंच नाही माहिती की अशा पद्धतीच्या पूजा किंवा कोणत्याही पूजा ज्या आहेत त्या म्हणजे प्रॉपरली अगदी स्टेप बाय स्टेप कशा करतात. मला जसं जमलेलं आहे किंवा मी विचारून विचारून सगळ्यांना केलेलं आहे. काही मी गोष्टी यूट्यूबवरूनच बघितलेल्या आहेत, काही ताईंना विचारल्या, काही माझ्या नंदेला विचारल्या. तर जेवढं जमेल तेवढं केलेलं आहे. बट एवढं सांगू इच्छिते की जे काही केलं ते मनापासून केलेलं आहे. सो काही चूकभूल झाली असेल तर नक्कीच माफ करून घेईल मला देवबाप्पा आणि तुम्ही पण. ओके, सो आता मी पण इकडे आतमध्ये दर्शन घेऊन घेते आणि छानपैकी आमची ही पूजा, म्हणजे पूजा तर घरी झालेलीच आहे, बट फक्त आम्ही दर्शनाला आलो आहोत इकडे. ताई ते पण इकडे दर्शन करून घेणार आहेत आता. आणि असा काहीसा आजचा दिवस चाललेला आहे. तुम्हीही छानपैकी तुमची हरतालिका केलीच असेल आणि योग्य पद्धतीने केली असेल, I am sure. So मला जेवढं जमलं तेवढं मी मनापासून नक्कीच करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तो आम्ही आता इकडे मंदिराच्या तिकडेच बसलेलो आहोत.
मला पण.
आता कसं नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही.
सुंदर दिसतं तेव्हा घ्यायला पाहिजे.
हां बघ. अरे अरे, स्वरा पण आलेली आहे आणि ताईंची त्यांची पूजा चालू आहे इकडे.
First time.
सो आम्ही जरा वेळ इकडे बसलो. बघ इकडे. सो गाईज, आम्ही मंदिरात जाऊन आलेलो आहे आणि मस्तपैकी असं दर्शन पण झालेलं आहे. आणि काल मी एवढी मेहंदी काढली होती मला स्वराने, तर आता फ्रंट साईडला काढते आज. तर आता बसलो आम्ही ते काढत, पण आता मला असं झालं आहे की नट्टापट्टा बस झालेला आहे. सो मी थोड्या वेळाने चेंज करणार आहे, थोडासा आराम करेल असं मस्तपैकी जरा, कारण काय उपवास आहे, काय खाल्लं पिल्लं नाही, म्हणजे काही चालनासुद्धा नाही आहे. सिलेंडर पण संपलेला होता, त्याच्यामुळे वेगळंसुद्धा असं यांच्यासाठी सुद्धा काय करता नाही आलं. त्याच्या पप्पांनी पार्सल वगैरे आणलं, मग इडली वगैरे, आणि आता खाऊन झालेलं आहे बाईसाहेबांचं, त्यांचं मिस्टर खाऊन पिऊन गेले सुद्धा. सो आता सिलेंडर पण आलेला आहे. सो संध्याकाळचा स्वयंपाक मस्तपैकी होणारच आहे, बट उपवास नाही सोडायचा, उपवास उद्या सोडायचा आहे. सो आता मी थोड्या वेळाने ही मेहंदी कंप्लीट झाली, सुकली की मग चेंज करणार आहे, मग आराम, मग संध्याकाळी भेटते तुम्हाला.
सो आता ही माझी फ्रंट हाताची सुद्धा मेहंदी स्वराने कंप्लीट करून घेतलेली आहे. आणि मग दुपारून म्हणजे आम्ही मंदिरातून जाऊन आलो, त्यानंतर सिलेंडर आलेला आहे आणि मी तब्बल 2 दिवसांनी गॅस पेटवला, म्हणजे लावला. इतकं भारी वाटलं, म्हणजे असं सुकून वाटलं की हां फायनली गॅस आलेला आहे. तर फर्स्ट त्यावर चहा केलेला आहे, मी नाही घेणार आहे स्वरासाठी चहा आणि ब्रेड, कारण ब्रेड आणून ठेवले होते आणि अगारोची याची खूप मदत झाली मला. बट आता त्याला मी आराम देते, जरा ठेवून देते त्याला आता खाली. आणि आता झाली रात्रीची वेळ, तर उपवास तर काही सोडायचा नाही आहे. तर हे रताळेच आहेत, स्वीट पोटॅटो, आणि मी दही घेतलेलं आहे, थोडेसे सॉटे करून घेतले त्याला तुपावर, बस तेवढंच. आणि हे मी कंदमुळं खाणार आहे आणि दही, कारण ते कोरडं कोरडं जात नव्हतं त्याच्यामुळे पाहिजे. आणि मी सारखी सारखी माझी मेहंदी दाखवते. ओके, सो इकडे आहे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, कारण पुण्या मुंबईमध्ये आदल्याच दिवशी जे मोठे मोठे गणपती असतात ते आणून ठेवतात मंडपात, तर ते आम्ही टीव्हीला पाहत होतो आणि इतके भव्य दिव्य आणि मोठे मोठे ही मूर्ती पहा ना, एक पायवरती आणि कसं ते बॅलेन्स करून एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवतात. म्हणजे गणपती बाप्पा आपल्याला बघायला तर छान वाटतातच, बट त्याच्या मागे जो हात असतो, जे कलाकार असतात त्यांना पण हॅट्स ऑफ आहे, सलाम आहे त्यांना, कारण एवढं त्यांची कलाकृती ते दाखवतात. गणपती बाप्पाचे डोळे, त्या डोळ्यांमध्ये बघूनच आपल्याला ती जिवंत मूर्ती आहे असं म्हणजे भासतो, त्याचा भास होतो. सो नक्कीच त्यांनासुद्धा एक त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या कलेला सलाम केलाच पाहिजे. सो आम्ही हे संध्याकाळी पाहत बसलो होतो टीव्हीला आणि आता भेटूया दुसऱ्या दिवशी. तर अशा प्रकारे आपण हरतालिकेचा उपवास हा सक्सेसफुली करून दुसऱ्या दिवसामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि इकडे माझी जी पूजा आहे ती आता उत्तर पूजा करून ते म्हणजे ते उचलून काय म्हणतात त्याला, निर्माल्य कलशात किंवा नदीमध्ये तर आता नाही सोडतायत, कारण परमिशन नाही आहे, प्रदूषण होतं म्हणून. सो इकडे मी टीव्हीला माझं ते नेहमीचं मी तुम्हाला सांगितलं ना, नमामि शमीशान, ती प्रार्थना किंवा जे काय आहे ते लावलेलं आहे. आणि आता उपवास सोडण्याची वेळ आहे, तर फळ खाऊन वगैरे उपवास सोडणार आहे. तर ही जी पूजा आहे ती आता उचलून ठेवायची आहे. तर आता नैवेद्य वगैरे काही दाखवायचं आहे. तर मी पहिले तर आज सकाळी सकाळी तुम्हाला सांगते, माझा 10:30 वाजता स्वयंपाक रेडी झालेला आहे. वरण भात, पनीरची भाजी. आणि आजचं जे पनीर आहे ते मी पुन्हा कंट्री डिलाईटचं पनीर ट्राय केलेलं आहे, कारण कसं असतं त्यामध्ये ना ऑफरसुद्धा चालू असतात. तर इकडे तुम्ही पाहू शकता पॅकिंगमधलं ताजं पनीर 180 ग्राम हे आहे, तर हे 90 रुपयाला एक पॅकेट आहे. आणि असं त्यांचा कॉम्बो ठेवला होता त्यांनी 180ला 2, म्हणजे सेमच 90ला 1, 180ला 2. तर हे 2 होते तर ते मी मागवून घेतले. आणि हे फ्रोझन नाही आहे कारण अशा पॅकेजिंगमध्ये फ्रोझन आपण डीप फ्रीजला ठेवू शकतो बराच दिवस, बट तसं नाही आहे. आणि मला ना ते आवडतसुद्धा नाही जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवलेल्या गोष्टी. तर हे ताजंच पनीर आहे आणि यावर डेटसुद्धा दिलेली असेल बघा, म्हणजे 4-5 दिवसाच्या आत तुम्ही खालच्या फ्रीजमध्ये ठेवून ते वापरू शकता असं. आणि मस्तपैकी म्हणजे हे जे मी ओपन केलं ना, तुम्हाला दाखवते सुद्धा मी ओपन करून, तर एकदम ताजं ताजं असं लुसलुशीत पनीर आहे. दुधाचासुद्धा त्याला स्मेल येत होता, म्हणजे अगदीच ताजं, कारण जे फ्रोझन पनीर असतं ना त्याला दुधाचा वगैरे वाससुद्धा येत नाही, कारण त्याच्यामध्ये भरपूर सारे केमिकल्स टाकलेले असतात खूप दिवस टिकण्यासाठी. तर मला तसल्या गोष्टी खरंच नाही आवडत, मी टाळते बऱ्याचशा गोष्टी त्या, अगदीच नाविलाज झाला तरच आणावं लागतं, नाही तर नाही. तर एकदम नरम लुसलुशीत आणि मस्त असं हे पनीर होतं कंट्री डिलाईटचं, तेही मला खूप आवडलेलं आहे. आणि माझा स्वयंपाक वगैरे सगळा 10:30, 10, 10:30 वाजता माझा पूर्ण रेडी होता स्वयंपाक, कारण म्हटलं 12 वाजता आपण उपवास सोडून घेऊया. इकडे वरण भात आणि पनीरची भाजी माझी रेडी आहे. आता गरमागरम मी पोळ्या करणार, नैवेद्य दाखवणार आणि मग मी पण जेवण करून घेणार, म्हणजेच उपवास माझा सोडून घेणार आहे छानपैकी.
सो माझा हरतालिकेचा जो काही उपवास आहे ते व्यवस्थित पूर्ण झालेला आहे आणि मी आत्ताच जेवण वगैरे म्हणजे उपवास सोडून घेतलेला आहे छानपैकी. आणि हा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. माझा हा पहिलाच प्रयत्न होता, पहिल्यांदाच मी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मी आधी कधीच या गोष्टी केल्या नव्हत्या. हां, लग्नानंतर 1 ते 2 वर्ष उपवास केले होते, बट असं सागरसंगीत पूजा वगैरे सगळं काही केलं नव्हतं. सो यावर्षी मी केलं आहे, मनापासून केलं आहे. तर आता बघूया कसं काय होतं आहे पुढे, आता मला किती वर्ष जमतं आहे ते. बट येस, केलेलं आहे मी, अगदी मनापासून केलेलं आहे. काही म्हणजे गडबड झाली असेल किंवा चूक झाली असेल काही करताना तर बघ म्हणजे आता त्याला काहीच करू शकतो. जेवढं मला येत होतं, जेवढं मला सांगितलं कोणी कोणी, ते मी फॉलो करण्याचा प्रयत्न केला आहे अगदी प्रामाणिकपणे. सो येस, अशा प्रकारे हा आजचा ब्लॉग होता आणि तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि लगेचच आता हा ब्लॉग मी म्हणजे हा ब्लॉग थांबवते इथे आणि दुसरा ब्लॉग सुरू करणार आहे. सो पुढच्या ब्लॉगमध्ये पटकन या स्टे आणि मस्तपैकी छान छान असे ब्लॉग्स आहेत माझे, ते बघा. गणपतीचे ब्लॉग्स आता यापुढे येतील. सो चलो, बाय.